नमस्कार, मी नीता, नीताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे भाकरीचा चिवडा. भाकरीचा चिवडा हा कुणालाही अगदी भाकरी न आवडणाऱ्यांना सुद्धा आवडतो, कारण हा भाकरीचा चिवडा लागतोच तितका छान. तर हा भाकरीचा चिवडा कसा बनवायचा ते आपण पाहूया. तर इथं मी 1.5 भाकरी घेतलेली आहे, शी राहिलेली माझी भाकरी आहे. तर ह्या भाकरीचा मी चिवडा बनवत आहे. तर भाकरी माझी मऊ आहे, त्यामुळे मी याला काही भिजवणार नाही. जर भाकरी मऊ नसेल तर त्याला आपल्याला पाण्यामध्ये भिजवून नंतर बारीक चुरून घ्यावी लागते. तर ही माझी भाकरी मऊ आहे, त्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये असे मोठे मोठे बारीक करायचा, अगदी भुगा करायचा नाही त्याचा. तर थोडं थोडं थांबून थांबून मिक्सर फिरवायचा आणि बारीक करून घ्यायचं. तर हे असं मोठं मोठं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर असं बारीक करून घ्यायचं, म्हणजे भाकरीचा चिवडा आपल्याला छान लागतो. तर भाकरीचा चिवडा बनवण्यासाठी आपण आता काय करणार आहे, आपल्याला घ्यायचा आहे एक कांदा, थोडेसे वाटाणे घेतलेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेत, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा कांदा आपल्याला सोलून घेतलेला आता चिरायचा आहे. तर हा कांदा घेतलेला आहे, त्याच्या वरचं मी मुळाची बाजू असते ती काढून टाकते आहे, कारण त्याने पित्त वाढतं म्हणून ते नेहमी काढून टाकायचं आणि नंतर बारीक कांदा चिरून घ्यायचा. तर कांदा असा मी चौकोनी चिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं कांदा चिरून झाला आहे माझा. आता टोमॅटोसुद्धा मी बारीक चॉप करून घेते आहे. कोथिंबीर ही बारीक करून घेते, अगदी बारीक चिरून घेते कोथिंबीर. तर अशी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची. कढीपत्त्याचे डाळ्याचे मी पानं रिकामी करून घेते आणि ती कांद्याजवळच ठेवते, कारण कांद्यासोबत मी फोडणीला देणार आहे. तर इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि तुकड्यांसाठी मी वापरते लोखंडाची कढई, कारण की अगदी अशी टेस्ट छान उतरते भाकरीला, म्हणून लोखंडाच्या कढईतच मी हे तुकडे बनवते. तर थोडंसं तेल घ्यायचं भाकरीच्या मानानं. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी जिरं फोडणीला देते.
त्यानंतर आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे थोडे भाजले की हलवून घ्यायचे आणि आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा आणि कढीपत्ता. तर यामध्ये मी कांदा आणि कढीपत्ता घालून घेते. हे चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि हळद. तर हळद आणि मीठ माझे घालून झालेले आहे आणि परत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहे थोडासा वाटाणा जो घेतलेला आहे, मूठभर वाटाणा घेतलेला आहे तो घालायचा. त्यानंतर टोमॅटो लगेच घालायचा. वाटाणा आपला तेलामध्ये उडू शकतो, त्यामुळे त्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घ्यायचा आणि आपल्याला हे चांगलं परतायचं आहे. वाटाणा हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो, घातला तरी चालतो. यामध्ये मी वापरणार आहे लाल तिखट. मिरची वापरली तरी चालते, पण मी लाल तिखटच वापरते, कारण लाल तिखट वापरले की भाकरीचा चिवडा खूप टेस्टी लागतो. तर असं आहे सगळं चांगलं मी परतून घेतलेलं आहे. हे पहा, आपला टोमॅटोसुद्धा चांगला शिजलेला आहे. आता त्यामध्ये घालायचा आहे हा भाकरीचा जो चुरा करून घेतलेला आहे मोठा मोठा, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर असं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे एकसारखं. एकसारखं परतून आपल्याला हा चिवडा घ्यायचा आहे. अतिशय टेस्टी हा आपला चिवडा लागतो. भाकरी अगदी कोणालाही भाकरी आवडत नसते, पण भाकरीचा चिवडा अगदी आवडीनं खातात. मुलंसुद्धा अगदी आवडीनं भाकरीचा चिवडा खातात. तर हा आपला पूर्वापार चालत आलेला हा पदार्थ आहे. अगदी पूर्वीपासून हा पदार्थ बनला जातो. तर हा आपला भाकरीचा चिवडा तयार आहे. आता वरून मी कोथिंबीर घातलेली आहे. तर ही कोथिंबीर घातल्यानंतर परत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि हा आपला भाकरीचा चिवडा तयार आहे. तर गरमागरम असा हा आपला भाकरीचा चिवडा आपण आता सर्व करू. गॅस आता मी बंद करते आणि आपल्याला भाकरीचा चिवडा सर्व करायचा आहे. तर एका डिशमध्ये हा गरमागरम भाकरीचा चिवडा मी सर्व करत आहे. तर हा मस्तपैकी हा भाकरीचा चिवडा मी आता खाणार आहे.
मला खूप आवडतो भाकरीचा चिवडा आणि माझ्या मुलांनाही खूप आवडतो. तर आवर्जून मी शिळी भाकरी ठेवते आणि भाकरीचा चिवडा नाश्त्यासाठी मी बनवते. तर वरून दही घेतल्यानंतर तर क्या बात है, खूपच सुंदर असा हा दह्यासोबत भाकरीचा चिवडा लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तोपर्यंत नमस्कार.